नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण स्पेशली mutton खवय्यांसाठी रेसिपी बनवत आहोत. अस्सल गावरान चवीचं मटणाचं कालवण किंवा मटणाचा रस्सा बनवणार आहोत. काही लोक याला mutton रस्सा म्हणतात तर काही लोक mutton curry म्हणतात, तर आमच्याकडे मटणाचं कालवण म्हणतात. महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतभर mutton आवडीने खाल्लं जातं. काही स्पेशल कार्यक्रम असेल तेव्हा मटणाचा बेत केला जातो. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीने आपण अस्सल गावरान चवीचं मटणाचं कालवण किंवा मटणाची करी बनवलेली आहे. हे मटणाचं कालवण आपण प्रेशर कुकरमध्ये बनवलेलं आहे. तुमच्याकडे काय स्पेशल बेत असेल, संडे असेल किंवा पाहुणे येणार असतील तरी अगदी कमी वेळात तुम्ही चविष्ट असं अस्सल गावरान चवीचं मटणाचं कालवण करू शकता. चवदार mutton बनवायचं असेल तर त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला मॅरिनेट करणं, त्यामध्ये पडणारे मसाले, ग्रेव्ही बनवण्याची पद्धत, या सर्व गोष्टी जुळून आल्या की मटणाचा रस्सा किंवा मटणाचं कालवण हे अतिशय भन्नाट चवीचं बनतं. तर असंच आपलं मटणाचं कालवण बनलेलं आहे. तर रेसिपी पूर्णपणे पहा. अर्धा किलो mutton मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला मॅरिनेट करून घेऊया. सुरुवातीला आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. हळदीमुळे mutton निर्जंतुकीकरण होतं. पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाका. हिंगामुळे चव छान लागते. एक चमचा मीठ टाकलेला आहे. मी सुरुवातीलाच मीठ थोडं जास्त टाकलेलं आहे, त्यामुळे काय होईल, मटणाला पाणी सुटेल आणि मटणाचा जो एक उग्र वास असतो ना तो कमी होतो. म्हणून हळद, मीठ, हिंग लावून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं. आता mutton चविष्ट होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये आपण कोणकोणते मसाले वापरतो ते पाहू. दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर अशी देशी मला मिळाली आणि देठासहित मी घेतलेली आहे आणि त्याला छोटेसे धणे आहेत, यामुळे सुद्धा mutton खूप चांगलं लागतं. एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि एक छोटा चमचा खसखस घेतलेले आहे. हे दोन्ही पदार्थ अवश्य टाका. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं कापून घेतलेलं आहे. आलं लसूण तुम्हाला जास्त चालत असेल तर ते प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं मी सुकं घेतलेलं आहे. त्यानंतर एव्हरेस्टचा गरम मसाला आणि एव्हरेस्टचाच मीठ मसाला घेतलेला आहे. हे दोन्ही मसाले टाकल्यामुळे मटणाला चव अप्रतिम येते. हे सर्व जिन्नस अर्धा किलो मटणाच्या रश्श्यासाठी आहेत. तुम्ही जर एक किलो mutton बनवत असाल तर ते प्रमाण दुपटीने घ्या. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये किसून घेतलेलं खोबरं टाकलं. खोबरं थोडा वेळ भाजू द्यायचं. खोबऱ्याचा कलर हलकासा चेंज व्हायला लागला की त्यामध्ये तीळ टाकायचे आणि तीळ आणि खोबरं भाजायचं. एक मिनिटभर खोबरं भाजलेलं आहे. आता खोबऱ्याचा कलर पहा चेंज व्हायला लागलेला आहे. खोबरं खमंग भाजायचं पण करपू द्यायचं नाही. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता खसखस टाकली. जो पॅन गरम आहे त्या पॅनच्या उष्णतेमध्येच खोबरं आणि खसखस भाजू द्यायची. खसखस पटकन भाजली जाते. आता हे सर्व जिन्नस एका ताटामध्ये काढून ठेवले.
त्याच पॅनमध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकला आणि कांदा लवकर भाजावा म्हणून त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं. आता हे सर्व कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आहे. यावेळी गॅसची फ्लेम तुम्ही हाय करू शकता. हाय टू मिडियमवरती आपल्याला कांदा भाजायचा आहे. कांदा कच्चा बिलकुल ठेवायचा नाही, नाहीतर मटणाला असा कांद्याचा वास येतो, म्हणून कांदा खमंग भाजणं गरजेचं आहे. कांदा भाजण्यासाठी मला बरोबर अडीच मिनिट लागली. तर अशा प्रकारे कांदा छानपैकी भाजून झालेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही. गावरान चवीचं मटण करताना हा कांदा चुलीमध्ये भाजला जातो, म्हणजे विस्तवावरती भाजतात, त्यामुळे अगदी तो असा काळपट कलरचा होतो, पण आपण इथे करणं शक्य नाही, त्यामुळे आपण ब्राऊन कलरचा कांदा भाजून घेतलेला आहे. आता अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि मटणही छानपैकी मॅरिनेट झालेला आहे, म्हणजे त्याला आपण जो मसाला लावून ठेवलेला त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. पहा, अशा प्रकारे मॅरिनेट केल्यामुळे mutton लवकर शिजतं, मऊ शिजतं आणि चव त्याची भारी लागते. प्रेशर कुकर ठेवलेला आहे, आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल टाकलं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्यामध्ये एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो टाकला. कांदा पारदर्शक होईपर्यंत भाजायचा आणि आता त्यामध्ये हळद मीठ लावून ठेवलेलं mutton टाकायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी याच्यातील चरबी काढून टाकलेली आहे. तुम्ही जर चरबी त्यामध्ये ठेवत असाल म्हणजे फॅट, तर ते आधी टाका आणि नंतर मट mutton टाका. mutton टाकल्यानंतर ते सर्व मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित परतल्यानंतर त्यावरती ताट ठेवलं आणि त्यामध्ये एक मोठा ग्लास पाणी टाकलं आणि गॅसची फ्लेम हाय केली. त्यामुळे ताटातील पाणी लवकर तापतं आणि कुकरमध्ये सुद्धा पहा की मीठ टाकलेलं असल्यामुळे मटणालाही छानपैकी पाणी सुटलेलं आहे, कुठेही mutton करपलेलं नाही. तर मी थोडंसं पाणी टाकलं, फार पाणी टाकलेलं नाही आणि एक मिनिट mutton शिजू दिलं आणि मग झाकण लावून सहा ते सात शिट्ट्या घ्यायचा. तुमचा कुकर कसा आहे त्यावरतीही अवलंबून आहे. तर मी अशा सात शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि पाणी कमी टाकल्यामुळे पहा की बिलकुल बाहेर आलेलं नाही. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. खोबरं भाजून घेतलेला कांदा, लसूण आणि आलं. तुम्ही जर जास्त प्रमाणात आलं लसूण खात असाल तर जास्त टाकू शकता. आणि मूठभर धुवून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि जसं लागेल असं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं. अशा प्रकारे आपला मसालाही वाटून झालेला आहे आणि तोपर्यंत कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता उघडून पाहू mutton किती शिजलं हे चेक करून पाहिलं तर mutton पहा तुटतंय, म्हणजे छानपैकी शिजलेलं आहे. तुम्ही बनवलेलं mutton शिजलेलं नसेल तर पुन्हा दोन शिट्ट्या घेऊ शकता. गॅसवरती जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढई घेताना मी पसरट घेतलेली आहे, त्यामुळे मसाला करपत नाही आणि मसाला परतणंही सोपं जातं. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल टाकलं.
आणि मग वाटून घेतलेला मसाला टाकला. मी सुरुवातीला मट मसाला टाकलेला आहे, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि मग त्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकला. सुरुवातीला मी कांदा लसूण मसाला एक चमचा टाकलेला आहे, तो घरीच बनवलेला आहे. आणि त्यानंतर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली, यामुळे कलर छान येतो. आणि एक चमचा गरम मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला घेतलेला तो टाकला आणि एक चमचा मीठ मसाला टाकला म्हणजे mutton मसाला. आणि हे सर्व मिश्रण स्लो गॅसवरती छानपैकी परतून घ्यायचं. स्लो गॅस करायचा, त्यामुळे आपला मसाला करपत नाही. थोडा वेळ मिश्रण भाजल्यानंतर त्यामध्ये mutton शिजवताना जे सूप आहे ते थोडं थोडं टाकायचं, त्याला mutton स्टॉकही म्हणतात. तर तो mutton स्टॉक थोडा थोडा टाकलेला आहे. मी दोन ते तीन वेळा असा पळीने mutton स्टॉक टाकला, पुन्हा मसाला भाजून घेतला, पुन्हा mutton स्टॉक टाकला, पुन्हा मसाला भाजला. अशा प्रकारे हा सर्व मसाला भाजण्यासाठी मला साडेसहा मिनिट लागले बरोबर. त्यामुळे mutton मसाला छान भाजला जातो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता मसाला पहा की छानपैकी भाजत आलेला आहे, साईडने तेल सुटायला लागलेलं आहे आणि मसाल्याचा कण ना कण वेगळा झालेला दिसतोय. या प्रकारे पहा, आता आपला करेक्ट मसाला भाजलेला आहे आणि हे सर्व मिश्रण भाजेपर्यंत सात मिनिट झालेले आहेत बरोबर. आता आपण त्यामध्ये शिजवून घेतलेलं mutton टाकायचं. तुम्हाला किती प्रमाणात रस्सा हवा आहे, किती घट्ट किती पातळ हवा आहे त्या प्रमाणात पाणी टाकायचं. पण पाणी टाकताना उकळलेलं पाणी टाकायचं, थंड पाणी बिलकुल टाकायचं नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, कारण मीठ आपण शिजवताना टाकलेलं आहे त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. सुरुवातीला कोथिंबीर टाकलेलीच आहे, पण अशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीरही खूप छान लागते. आणि आता हे झाकण लावून दहा मिनिट मंद गॅसवरती शिजू द्यायचं. पाहत असाल किती सुंदर झालेलं आहे, पाहूनच तुम्हाला खायची इच्छा होत असेल. इतकं छान पटकन होणारं आणि अस्सल गावरान चवीचं मटणाचं कालवण तयार आहे. हे कालवण तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती, भात कशाही सोबत एन्जॉय करू शकता किंवा mutton वडे केले ना तांदळाचे, त्यासोबतही हे मटणाचं कालवण अतिशय उत्कृष्ट लागतं. आणि आता गॅस बंद केला. आता पूर्णतः आपलं खाण्यासाठी mutton रेडी झालेलं आहे. तर याप्रमाणे जरूर करून पहा. अस्सल गावरान चवीचं मटणाचं कालवण कांदा, बीट, काकडी, चपाती आणि लिंबू यासोबत मी सर्व केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सलाड घेऊ शकता.
मग आवडली ना आजची रेसिपी? जर आवडली असेल तर एकदा जरूर करून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा की तुम्ही बनवलेली मटणाचं कालवण किंवा मटणाची रेसिपी कशी झालेली आहे. व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.